Hello friends, welcome back to my Sanvi fashion YouTube channel. आज मी तुमच्यासाठी खूप ट्रेंडिंग चालू असलेले कानातल्यांबद्दल इथे सांगणार आहे आणि कानातल्याचे डिझाईन्स देखील दाखवणार आहे, जे तुम्हाला खूप सुंदर आणि एलिगंट लुक देईल. असे कानातले आता खूप ट्रेंडिंगमध्ये आहे आणि ते कानातले म्हणजे चांदीचे कानातले. आपण ज्या महिलांना खूप सिम्पल कानातले वेअर करणं घालणं आवडतं तशांनी हे कानातले नक्कीच ट्राय करा. तसेच हे कानातले तुम्हाला लग्न सोहळ्यामध्ये देखील तुम्ही वेअर करू शकता, डेलीसाठी देखील वेअर करू शकता. हे कानातले तुम्हाला खूप एलिगंट लुक देईल. तर त्या डिझाईन्स आपण पाहणार आहोत. त्याआधी व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर सानवी फॅशन यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि असेच तर रोज मी ट्रेंडिंग आणि फॅशनचे व्हिडिओ घेऊन येते, ते व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळावं त्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चांदीचे कानातले याची फॅशन खूप मोठ्या प्रमाणात ट्रेंडमध्ये आहे. हे कानातले अगदी मुली आणि विवाहित मुली देखील वेअर करू शकता. हे कानातले तुम्ही डेलीसाठी देखील वेअर करू शकता, तसेच कुठल्या प्रोग्राममध्ये देखील तुम्ही वेअर करू शकतात. हे कानातले तुम्ही जर कानामध्ये घातले तर तुम्हाला खूप छान क्लासिक लुक देतं. अशा प्रकारचे कानातले आता फॅशनमध्ये खूप आहे, ते म्हणजे फ्लोरल डिझाईनचे कानातले हे तुम्हाला खूप छान एलिगंट लुक दिसतं. त्या फ्लोरलमध्ये असलेली मीनाकारी वर्क ते देखील खूप छान दिसते. तसेच यामध्ये असलेले वेगवेगळे स्टोनचे देखील कानातले अवेलेबल आहे. फ्लोरल डिझाईनमध्ये देखील खूप वेगवेगळ्या प्रकारचे कानातले, अगदी छोटेसे फ्लोरल आणि मोठे देखील तुम्ही यूज करू शकता. फ्लोरल डिझाईनमध्ये देखील समोर खाली असलेलं नुसतं फ्लोरल आणि दुसरी डिझाईन येते ते म्हणजे खाली एखादा मणी लागलेला असतो तो देखील, हे देखील तुम्हाला खूप स्टायलिश लुक देतं. त्यानंतर यामध्ये दुसरी डिझाईन येते ते म्हणजे कमळाची. कमळाची डिझाईन देखील खूप सुंदर दिसते, हे देखील तुम्ही नक्की ट्राय करा. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या शेप्सच्या डिझाईन आहे, हार्ट शेपच्या, कमळाची डिझाईन, पानाची डिझाईन, तसेच यामध्ये असलेल्या ज्या विविध डिझाईन आहे त्यामध्ये स्टोनच्या, एडी स्टोनची खूप सुंदर तुम्हाला लुक दिसतं. यामध्ये एडी स्टोनची जे काही चांदीचे कानातले आहे हे तुम्हाला खूप सिम्पल आणि डेलीसाठी खूप सुंदर लुक देतं. त्यामुळे एडी डायमंड्सचे तुम्ही नक्की ट्राय करा. त्यानंतर मीना असलेले डायमंड्स तुम्ही ट्राय करू शकतात. यामध्ये देखील हे खूप सुंदर दिसतं. वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स, हिरवा आणि लाल रंगाची मीना त्यामध्ये केलेले असतात आणि हे देखील तुम्हाला खूप छान फ्लोरल डिझाईन लुक देतं. त्यानंतर यामध्ये असलेले जे वेगवेगळे प्रकारचे कानातले, यामध्ये मोठे देखील कानातले त्याचे तुम्ही लग्न विवाहामध्ये किंवा कुठल्याही प्रोग्राममध्ये वेअर करू शकता आणि डेलीसाठी असे छोटे नाजूकसे कानातले वेअर करू शकता. आणि अशा पद्धतीची डिझाईन मार्केटमध्ये सध्या खूप अवेलेबल आहे, तर तुम्ही नक्की हे डिझाईन ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.